बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे, कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024. City News, वसा जनसेवेचा. शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं लोणार तहसील कार्यालयावर 7 मार्च रोजी दुपारी 11 वाजल्यापासून जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांच्या नेतृत्वात तीव्र निदर्शने करण्यात आली आहेत. लोणार मेहकर तालुक्यातील शेतकरी यांच्या सोयाबीन, कापसाला योग्य भाव द्यावा, गारपिटीमुळे मेटाकुटीस आलेल्या शेतकऱ्यांच्या शेतीचे पंचनामे करून त्वरित नुकसान भरपाई द्या, दुष्काळी अतिवृष्टीची नुकसान भरपाई द्या, अशा अनेक मुद्द्यांना घेऊन तीव्र निदर्शने आंदोलन करण्यात आलंय. तहसील कार्यालयावर सकाळी 11 वाजल्यापासून तीव्र निदर्शने आणि घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला. आंदोलनामध्ये शिवसेना उबाठा जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे, लोणार तालुका प्रमुख ॲडव्होकेट दीपक मपरी, शहर प्रमुख गजानन जाधव सर, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक विजय मोरे, तालुका उपप्रमुख परमेश्वर दहातोंडे, श्रीकांत नागरे, युवा तालुका अधिकारी जीवन घायाळ, तालुका संघटक कैलास अंभोरे, महिला विधानसभा प्रमुख संजीवनी वाघ, पार्वतीताई सुट्टे, रंजना बच्छिरे, यशोदाताई पाठे, युवा शहर प्रमुख श्रीकांत मदनकर, प्रकाश सानप, सुदन अंभोरे, राजूभाऊ बुधवंत, तानाजी मापारी, लुकमान कोरेशी, अल्पसंख्याक तालुका प्रमुख उमर सय्यद, युवा तालुका उपप्रमुख अमोल सुटे, तानाजी अंबरे, अश्रुबा धारकर, माणिकदादा जायभाये, संजय राठोड, मोहन इंगळे, राजू दहातोंडे, रामा मोरे, गफार शहा, लालूभाई मुलाजी, राजू दहातोंडे, विठराव घोडके, भगवान कायदे, राजू फोलाने, भागवत दहातोंडे, ज्ञानेश्वर सरोदे, अजय बच्चिरे, सुनील पसरटे, किरण कमडे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक, शेतकरी आणि महिला मोठ्या प्रमाणात आंदोलनस्थळी उपस्थित होते.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मेहकर विधानसभा सभा मतदारसंघातील मेहकर व लोणार या तालुक्यामध्ये जी गारपीट झालेली आहे, त्या गारपिटीचे पंचनामे करून त्वरित त्यांना, शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यात यावी. त्याचबरोबर सन 2019-20ला ठाकरे सरकारने सोयाबीनला 8,000 आणि कपाशीला 11,000 रुपयाचा भाव दिला होता. त्याच धर्तीवर या शासनाने शेतकऱ्यांना तो भाव देण्यात यावा. त्याचबरोबर दुष्काळाचं अनुदान, पीक विम्याची रक्कम व अतिवृष्टीची नुकसान भरपाई अद्याप या सरकारने दिलेली नाही, ती त्वरित देण्यात यावी आणि त्यासाठी उद्या 7 मार्चला तहसील कार्यालय लोणार येथे सकाळी 11 वाजेपासून आम्ही तीव्र निदर्शने करणार आहोत आणि या निदर्शनासाठी हजारोच्या संख्येने शेतकऱ्यांनी व शिवसैनिकांनी तहसील कार्यालयात हजर राहावे असे आवाहन मी डॉक्टर गोपाल बशिरे, जिल्हा संघटक.
City news Buldhana.